मित्रांनो, तुम्हाला जर प्रधानमंत्री आवास योजना शहरी किंवा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या अंतर्गत तुमचं घरकुल जर मंजूर झालं असेल तर त्यानंतर तुम्हाला तुमची जे काही पुढील प्रोसेस करण्यासाठी बांधकाम परवानगी आहे ती काढावी लागते. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण बांधकाम परवानगीसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात आणि ही कशा पद्धतीने परवानगी काढली जाते याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास जे कोणी घरकुलचे लाभार्थी असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधकाम परवानगीकरिता आवश्यक जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्याची लिस्ट पुढीलप्रमाणे. 1 नंबर आहे, तुमच्याकडे मूळ खरेदी असेल तर त्याची तुम्हाला सत्याप्रत लागेल किंवा मग टॅक्स असेसमेंट असेल तर असेसमेंट तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे, ते पण चालू वर्षाची असेल. त्यानंतर दुसरा आहे गाव नमुना 7/12 किंवा सिटी सर्वे नंबर कडून प्राप्त केलेली मिळकत पत्रिका, ग्रामीण भागामध्ये असाल तुम्ही तर हे लागणार आहे. तिसरा आहे मोजणी नकाशाची प्रमाणित प्रत. चौथा आहे कर भरणा केल्याची पावती चालू वर्षाची म्हणजे 25-26ची. त्यानंतर 5 नंबरचा आहे मंजूर अभिनसाची 1:500 प्रमाणातील सत्यप्रत. त्यानंतर 6 नंबर आहे विहित नमुन्यातील हमीपत्र 100 रुपयाच्या बंधपत्रावरती. त्यानंतर 7 नंबर आहे अकृषक परवानगी. त्यानंतर 8 नंबर आहे बांधकाम आराखडा नकाशाच्या 1;100 प्रमाणातील किमान 5 प्रती ज्यावरती अर्जदार नोंदणीकृत वास्तुशास्त्र ऑब्लिक अभियंता यांची स्वाक्षरी आवश्यक, म्हणजे इंजिनिअरिंगकडून तुम्हाला घ्यायचं, रजिस्टर इंजिनिअरकडून. त्यानंतर 9 नंबर आहे आवश्यक त्याचे ना हरकत प्रमाणपत्र वास्तुशास्त्र यांचा विहित नमुन्यातील दाखला 10 नंबर. 11 नंबर आहे विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावलीमधील विहित नमुन्यातील वास्तुशास्त्रज्ञ यांचे प्रमाणपत्र. त्यानंतर 12 नंबर आहे विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावलीमधील क्षेत्रफळासंबंधित म्हणजे प्रोफार्मा 1 व प्रोफार्मा 2 वास्तुशास्त्र यांनी सादर करावा. 13 नंबर आहे कामाचा करारनामा 100 रुपयाच्या बंधपत्रावर, म्हणजे कशा पद्धतीने ते असणार आहे ते तुम्हाला 100च्या बॉन्डवरती मागितलेलं आहे. त्यानंतर 14 नंबर आहे संमतीपत्र लागू असल्यास. आणि 15 आहे 3 वर्षाचे मालमत्ता कर पावतीच्या व कर आकारणी यादींच्या मूळ प्रती सादर कराव्यात, म्हणजे मागील 3 वर्षाचे जे काही टॅक्स पावती आहे ते तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला बांधकाम परवानगीसाठी 15 प्रकारचे जे काही डॉक्युमेंट आहेत ते लागणार आहेत. यामधील काही डॉक्युमेंट संदर्भात तुम्हाला जर कन्फ्युजन असेल कशा पद्धतीने कुठून इथे मिळवलं जाते तर यासाठी तुम्ही जे काही तुमची ग्रामपंचायत असेल किंवा मग तुमचे महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता. अशा पद्धतीची डॉक्युमेंटची यादी होती, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे बांधकाम परवानगीसाठी. आणि हे कागदपत्र गोळा केल्याच्यानंतर तुम्हाला जी काही तुमची नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल किंवा ग्रामपंचायत असेल त्या ठिकाणी हे काही डॉक्युमेंट जमा करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला ते परवानगी, तुमचं परवानगीचा अर्ज मंजूर झाल्यानंतर परवानगी देतील आणि त्यानंतर तुम्ही तुमची पुढील कारवाई आहे ते करू शकता. अशा पद्धतीची महत्त्वपूर्ण माहिती होती. जे कोणी आपले ओळखीचे घरकुल लाभार्थी असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.